उपस्थित बंधू भगिनींनो, आजचा दिवस आपल्यासाठी प्रेरणादायक तर आहेच आहे, पण आजचा दिवस जो आहे, आजचा दिवस दुःखाचा दिवस आहे. 6 डिसेंबर 1956ला बाबासाहेब आंबेडकरांचं महापरिनिर्वाण झालं 26 अलीपूर रोड दिल्ली या ठिकाणी. आणि बाबासाहेब आंबेडकरांचं जे अंत्यसंस्कार आहे तो दिल्लीमध्ये व्हायला हवा होता. महात्मा गांधींचा अंत्यसंस्कार राजघाटामध्ये झाला आणि त्यावेळेला देशामध्ये काँग्रेस पक्षाचं सरकार होतं. बाबासाहेब आंबेडकरांना त्या ठिकाणी अंत्यविधीसाठी जागा दिली नाही आणि त्यामुळं बाबासाहेब आंबेडकरांची बॉडी इथं मुंबईमध्ये आणण्यात आली आणि दादरच्या स्मशानभूमीमध्ये बाबासाहेब आंबेडकर हे या देशाचे अत्यंत महामानव होते आणि बाबासाहेब आंबेडकरांचं निधन झालेलं आहे हे समजल्यानंतर सगळा देश दुःखामध्ये पूर्णपणे दुःख सागरामध्ये तुडुंब बुडाला होता. गावागावातली माणसं, वस्ती वस्तीतली माणसं ढसा ढसा रडत होती. बाबासाहेब आंबेडकर नसते तर आपल्या जीवनामध्ये काही आपल्याला मिळालं नसतं. बदललेली आहे आपली काया, बदललेली आहे आपल्या सर्वांची काया, म्हणूनच वंदन करूया आपण आपल्या भीमराया. गावागावातल्या इथं जमलेल्या आहे चैत्यभूमीला आमच्या बाया, गावागावातल्या इथं जमलेल्या आहेत या चैत्यभूमीला आमच्या गोरगरीब बाया, त्या सुद्धा करत आहेत वंदन माझ्या भीमराया. आम्ही सर्वजण पडत असतो बाबा तुमच्या पाया, लाखो लोक पडत असतात बाबा तुमच्या पाया, कारण तुमची आपल्या गोरगरिबांवरती होती फारच मोठी माया. बाबासाहेब आंबेडकर हे गोरगरीब समाजाला न्याय देणारा अशा पद्धतीचा संघर्षशील नेता होता. बाबासाहेब आंबेडकर म्हणजे एक जबरदस्त अग्नी, पेटलेला अग्नी.
पण हा पेटलेला जो अग्नी होता तो अग्नी दुसऱ्याला आग लावण्याचा प्रयत्न करत नव्हता, पण पेटलेला अग्नी दुसऱ्याला जागा करण्याचा प्रयत्न करत होता. बाबासाहेब आंबेडकरांनी फार मोठं काम केलं, आपण काय करत आहोत? बाबासाहेब आंबेडकरांनी समाज जागा केला, समाजासाठी रात रात्र जागले. फक्त समाजासाठी नव्हे तर बाबासाहेब आंबेडकर या देशासाठी जागले. देशाच्या प्रत्येक व्यक्तीला न्याय देण्यासाठी बाबासाहेब आंबेडकर रात रात्र जागत राहिले, संविधान लिहित राहिले. 26 अलीपूर रोड या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकर रात्री 2, 3, 4 वाजेपर्यंत जागत होते. आपल्या देशाला एकत्र बांधायचं कसं हा प्रश्नचिन्ह बाबासाहेबांच्या समोर होतं. एवढ्या जाती, 6000 पेक्षा जास्त जाती, 18-20 भाषेचे लोक, 7-8 धर्माचे लोक आणि एका जातीमध्ये अनेक पंथ असणाऱ्या अशा पद्धतीच्या जाती यांना एकत्र बांधणं फार अवघड होतं. पण माझ्या भीमाने या देशाला एकत्र बांधलं. या देशाला पुन्हा सोडण्याचा प्रयत्न कोणीच करू शकत नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी अखंड भारताची संकल्पना मांडली आणि या देशाचं संविधान असं आहे की या देशाचे तुकडे पुन्हा अजिबात होणार नाही. जो कोणी या देशाचे तुकडे करण्याचा प्रयत्न करेल त्यांचा जय भीमवाला तुकडे गेल्याशिवाय अजिबात राहणार नाही. आम्ही सर्वजण बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी, आम्ही जगण्यासाठी तर आहोतच आहोत, पण वेळ आली तर आम्हाला मरण आलं तरी चालेल, पण आमच्या समाजाचा अपमान आम्ही सहन करणार नाही, बाबांचा अपमान आम्ही सहन करणार नाही. कोण म्हणतो या देशाचं संविधान बदलणार आहे? कोण म्हणतोय तो आगाऊ माणूस? कोण म्हणतोय बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान बदलणार आहे? कुणाच्या बापाचा बाप जरी आला तरी माझ्या बाबांचं संविधान कोणीच बदलू शकत नाही. वेळ आली तर देऊ आम्ही आमची जान, वेळ आली तर देऊ आम्ही आमची जान, पण आम्ही बदलू देणार नाही माझ्या बाबांचं संविधान. बाबांचं संविधान बदलणं एवढं येण्या गबाळ्याचं काम नाही. हातामध्ये फक्त बाबासाहेबांचं संविधान दाखवून चालणार नाही. या संविधानाला मजबूत करण्याची जबाबदारी आपल्या सर्वांवर आहे, सत्तेत आलेल्या लोकांवर तर आहेच आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं म्हणून बांगलादेश सारखी परिस्थिती तर होत नाही. बाबासाहेबांनी संविधान लिहिलं म्हणून पाकिस्तान सारखी परिस्थिती तर होत नाही. बाबासाहेबांनी संविधान लिहिलं म्हणून श्रीलंकेसारखी परिस्थिती होत नाही. ठीक आहे, इथं छोटे मोठे वाद होतात की, पण देशाला अजिबात धोका नाही.
जागा भेटेल का नाही का?
आणि बाबासाहेब आंबेडकरांचे या देशावर फार मोठे उपकार आहेत, समाजावर आपले फार मोठे उपकार आहेत.
इकडं जाऊ का इकडं जाऊ? इकडून जाऊ का इकडून?
बाबासाहेबांचा रिपब्लिकन पक्ष आपल्याला जिवंत ठेवायचा आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन करण्याची त्यांची इच्छा होती.
तो चार्जर तर घ्यायला लागेल ना पहिलं.
बाबासाहेब आंबेडकर अजून आमच्यामध्ये 15-20 वर्ष असायला हवे होते, तर बाबासाहेब आंबेडकर अजून 15-20 वर्ष, 10-15 वर्ष आपल्यामध्ये राहिले असते तर या देशाचे ते अत्यंत बेस्ट प्रधानमंत्री होऊ शकले असते. बाबासाहेब आंबेडकर प्रधानमंत्री झाले असते. पण बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतःच्या शरीराकडे लक्ष दिलं नाही. देशासाठी बाबासाहेब झिजत राहिले, पण देशाला मात्र झिजू दिलं नाही. देशाला त्यांनी मजबूत केलेलं आहे. बाबासाहेब आंबेडकर गेले, जरूर बाबासाहेब आंबेडकर गेले असले शरीराने, तरी बाबासाहेब आंबेडकर आमच्या मनामनामध्ये आहे. भारत आहे माझे गाव, भारत आहे माझे गाव, माझ्या हृदयात रुतून बसला आहे माझ्या भीमाचं नाव. बाबासाहेबांचं नाव आपल्या शरीरातून, हृदयातून कधीच निघू शकत नाही. एवढे उपकार आहेत बाबासाहेबांचे आपल्यावर. दुसऱ्याच्या शेतावर चाकरी करत राहिलो असतो आपण सगळेजण. आज थाटामाटामध्ये आपण फिरतो आहोत इथं मुंबईमध्ये. आपल्या समाजाची बऱ्यापैकी प्रगती होते. बाबासाहेबांच्या संविधानाने दिलेल्या रिझर्वेशनमुळं अनेक लोक अत्यंत चांगल्या पदावर आहे. हळूहळू असेल आपली प्रगती होती आहे. आम्हाला अत्यंत चांगले कपडे घालायची संधी मिळते आहे. पण अजूनही खेड्यापाड्यातल्या समाजामध्ये अजूनही गरिबी अजूनही आहे. आज उपाशी तापाशी राहणारे लोक आपल्याला पाहायला मिळतात, त्यांच्यासाठी तुम्हाला काम करायचं आहे. फक्त रिपब्लिकन पक्षाचा झेंडा हातात घेऊन चालणार नाही, त्या झेंड्याप्रमाणे तुम्हाला काम केलं पाहिजे. हातात झेंडा ठेवायचा असेल तर तुम्ही गोरगरिबांना साथ दिली पाहिजे, त्यांच्यासाठी काम करणं अत्यंत आवश्यक आहे. कच्च्या घरात वर्षानुवर्ष राहणाऱ्या माणसांना पक्क घर मिळवून द्यायचं आहे. माननीय देवेंद्र फडणवीस आता मुख्यमंत्री झालेले आहेत, एकनाथ शिंदेजी आता डेप्युटी सीएम झालेले आहेत, अजितदादा पवार डेप्युटी सीएम झालेले आहेत. या मुंबईतल्या झोपडपट्टीतल्या माणसाला न्याय द्यायचा आहे. आमची सरकारकडे मागणी आहे की 2019च्या झोपड्यांना मान्यता द्या. 2011च्या झोपड्यांना मान्यता देण्याचा निर्णय आपल्या सरकारचा आहे, पण 19 मध्ये ज्यांनी मतदान केलेलं आहे त्या झोपड्यांना मान्यता मिळाली पाहिजे.
आणि SRAचं जे घर आहे ते 300 फुटाऐवजी 450 फुटाचं घर आम्हाला दिलं पाहिजे, यासाठी तुम्हाला आंदोलन करावं लागेल. सरकार आपलं आहे, देवेंद्र फडणवीस आपलं ऐकणारे आहे, पण त्यांच्या समोर आपली भूमिका मांडली पाहिजे. महिलांवर होणारे अत्याचार थांबवले पाहिजे, दलितांवर होणारे अत्याचार थांबवले पाहिजे, बेरोजगारांना रोजगार मिळाला पाहिजे, गावातल्या भूमिहीन माणसाला 5 एकर जमीन मिळाली पाहिजे. त्यानंतरच्या काळामध्ये आम्ही आंदोलन केलं होतं, भूमिमुक्ती आंदोलन केलेलं होतं. गावागावातल्या गायरान जमिनीवर आमच्या पॅन्थरच्या लोकांनी अतिक्रमण केलेलं होतं. आणि मी मंत्री असताना जवळजवळ 3.25 लाख एकर जमीन दलितांच्या गोरगरिबांच्या नावावर झालेली आहे. अजूनही अनेक भूमिहीन लोक आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये, त्या भूमिहीन लोकांना जमीन मिळाली पाहिजे आणि पुन्हा एकदा पॅन्थर सारखं तुम्ही काम करायला शिकलं पाहिजे. अन्याय झाला तर मनामध्ये राग असला पाहिजे. तुमचा प्रश्न सुटलेला आहे म्हणून चालणार नाही, अजूनही प्रश्न सुटणारे असंख्य लोक आपल्या समाजात आहे, त्यांच्यासाठी तुम्हाला काम करायचं आहे. या देशातल्या सर्व राज्यामध्ये रिपब्लिकन पक्ष पोहोचलेला आहे. ज्या उत्तर पूर्वेमध्ये, नॉर्थ ईस्टमध्ये रिपब्लिकन पक्ष नव्हता, पण आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे मला तो पक्ष नागालँडमध्ये, मणिपूरमध्ये, मेघालयामध्ये, मिझोराममध्ये, अरुणाचलमध्ये, त्रिपुरामध्ये, आसाममध्ये मला घेऊन जाण्याची संधी मिळाली. अंदमान निकोबारमध्ये आपला पक्ष आहे. लक्षद्वीपमध्ये लवकरच आपल्या पक्षाची स्थापना होणार आहे. दादरा नगर हवेलीमध्ये आपला पक्ष आहे, दीव दमणमध्ये आपला पक्ष आहे. असं कोणतं एक राज्य नाही की त्या राज्यामध्ये आपला पक्ष नाही. आणि मला रिपब्लिकन पक्षाचं नाव बदलायचं नाही, मला बाबासाहेबांचं नाव ज्याला घ्यायचं असेल त्यांनी रिपब्लिकन नावाने काम केलं पाहिजे. पण गट किती करायचे, किती गट करायचे, कुठल्या तरी नेतृत्वाखाली काम करणं अत्यंत आवश्यक आहे. माझं आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना नम्र निवेदन आहे की आपल्या समाजासाठी आपण पुढे या. आपण निवडणूक लढवली स्वतःच्या बळावर, पण अजून तुमचा पक्ष रेकग्नाइज होत नाही आहे. ज्यावेळेला आपण सगळे एकत्र होतो, गवई साहेब, बाळासाहेब आंबेडकर, जोगेंद्र कवाडे, मी, खोब्रागडे गट, त्यावेळेला आपण फक्त 11 जागा लढलो होतो, त्यावेळेला आपला पक्ष रेकग्नाइज झाला होता. बाळासाहेब आंबेडकर साहेब, तुम्ही एवढ्या सगळ्या जागा लढलात, पण अजून पक्ष रेकग्नाइज होत नाही.
गट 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 अशा पद्धतीचे गटात गट करून आपल्याला चालणार नाही. का गट पडतायत याचा विचार आपण करणं अत्यंत आवश्यक आहे. आपणच गट एखादा स्थापन झाला की त्याला पाठिंबा देतो आणि त्यामुळे गट चालतो. आपण ठणकावून सांगितलं पाहिजे कुठे तर तुम्ही एकत्र या. सिद्धार्थ कॉलनीमधले 9 तरुण आपले उपोषणाला बसले होते ऐक्यासाठी आणि त्यावेळेला 1989 मध्ये सगळे नेते एकत्र आले, पण ते ऐक्य टिकलं नाही. पुन्हा 95 मध्ये आम्ही एकत्र आलो आणि त्यावेळेला मात्र 3-3.5 वर्ष आपण एकत्रित आलो, पण 4 खासदार त्यावेळेला निवडून आले आणि नंतर पुन्हा पक्ष फुटला. बाळासाहेब आंबेडकरांनी नांदेडमध्ये अधिवेशन ठेवलं आणि त्या ठिकाणी भारिपची स्थापना करण्यात आली, भारिप बहुजन महासंघाची. त्यांचा प्रयत्न चांगला आहे, सगळ्या जाती जमातीच्या लोकांना एकत्र आणण्याचा त्यांचा प्रयत्न अत्यंत चांगला आहे. पण आम्ही सगळ्यांनी एकत्रित आलं पाहिजे, एक पक्ष आपला असला पाहिजे आणि रिपब्लिकन पक्ष का नको? बाबासाहेब आंबेडकरांचा पक्ष असताना रिपब्लिकन वेगळ्या वंचित बहुजन आघाडीची काय आवश्यकता आहे? बाबासाहेब आंबेडकरांचा पक्ष आहे, आपण नेतृत्व घ्या, आपण मोठे आहात, आपण जाणकार आहात, आपल्याला राजकारणाचा चांगला, माझ्यापेक्षा चांगला अनुभव आहे, आपल्या नेतृत्वाखाली काम करण्याची आमची तयारी आहे. आपण ठरवा, गावागावातल्या लोकांनी ठरवा, वस्ती वस्तीतल्या लोकांनी ठरवा, जो नेता ऐक्यामध्ये येणार नाही त्या नेत्याला आम्ही आमच्या वस्तीत येऊ देणार नाही, असा विडा उचला, असं काहीतरी करा. असं केलं नाही तर हे गट, हा गट, तो गट, त्या गटातून त्या गटात, ह्या गटातून ह्या गटात, अशा पद्धतीने ताकद वाढणार नाहीये. 90 मध्ये ज्या वेळेला शरद पवार साहेब मुख्यमंत्री होते त्यावेळेला आपला अलायन्स झाला होता काँग्रेस पक्षासोबत. त्यावेळेला आम्ही सगळे नेते जर काँग्रेस सोबत गेलो असतो तर आपले 12, 13, 14 मंत्री झाले असते, सत्तेमध्ये मोठा सहभाग मिळाला असता. मी एकटा असल्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये सत्ता मिळत नाहीये. आपली ताकद आहे, माझ्या गटाची ताकद आहे, पण माझ्या पक्षातल्या कार्यकर्त्यांनी भाषण करण्यापेक्षा आपण काय करतो त्याचा विचार करणं अत्यंत आवश्यक आहे. भाषण करायला आपल्याला सगळ्यांना पाहिजे. 50 लोक इतर पक्षामध्ये एवढे लोक बोलत नाही, 4-5 लोक बोलले की त्या ठिकाणी सभा संपते. आपल्यामध्ये याला बोलायला द्या, त्याला बोलायला द्या, हा आलाय तो आलाय, अशा पद्धतीनं भाषणं करून पक्ष वाढत नाही. काम करावं लागतं. मी भाषण करून पक्ष वाढवलेला नाही. मी नेता झालेलो आहे तो मी नेता सिद्धार्थ हॉस्टेलमध्ये राहत असताना भाषण काय करत नव्हतो मी.
लोकांची कामं करत करत मी लोकांपर्यंत पोहोचलो आणि नंतर लोक माझ्यापर्यंत पोहोचले. गावागावातल्या माणसाला न्याय देण्यासाठी आम्ही आवाज उठवला. मराठवाडा विद्यापीठाला बाबासाहेबांचं नाव देण्यासाठी संघर्ष आणि संघर्ष आम्ही सातत्यानं आमचा चालला. पण एक दिवस आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळं मराठवाडा विद्यापीठाला बाबासाहेबांचं नाव मिळालं. आपण एकत्रित आलो तर काय होणार नाही. अजूनही आपल्याला पक्षबांधणी करणं अत्यंत आवश्यक आहे. स्वतःच्या बळावर काय आमदार निवडून आणण्याची तयारी ठेवली पाहिजे. स्वतःच्या बळावर आपणाला कॉर्पोरेशनमध्ये निवडून आणण्याची संधी मिळाली पाहिजे. 1992 मध्ये जरूर आमचे 12 कॉर्पोरेटर निवडून आले, पण आम्ही त्यावेळेला सिम्बॉल घेतलं होतं काँग्रेस पक्षाचं पंजा सिम्बॉल. मी 3 वेळा निवडून आलो. मी काँग्रेस अलायन्समध्ये मी कधीच काँग्रेस पक्षाचं सिम्बॉल घेतलं नव्हतं. निवडून यायचं असेल तर त्या निवडून, नाही तर पडलो तरी काय हरकत नाही. म्हणून आपण आपल्या पक्षाचं सिम्बॉल गन्ना किसान, काम करना उतना नहीं आसान, काम करना नहीं उतना आसान, लेकिन तो भी मुझे मिला है निशान गन्ना किसान. गन्ना किसान हे सिम्बॉल आपल्याला मिळालेला आहे आणि आपण आपला पक्ष बांधणी करणं अत्यंत आवश्यक आहे. बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचं संरक्षण करण्यासाठी छातीचा कोट करून उभं राहिलं पाहिजे. कोण म्हणतोय नरेंद्र मोदीजी संविधान बदलणार आहेत? मी तुम्हाला सांगतो की नरेंद्र मोदी यांनी संविधानाला माथा टेकून शपथ घेतलेली आहे. हे तर हे बाबासाहेबांचं मोठं स्मारक उभं राहत आहे. 1200, 1300, 1400 कोटी रुपये खर्च करून इंदू मिलच्या जागेची किंमत होती 3600 कोटी रुपयाची. नरेंद्र मोदी प्रधानमंत्री झाल्यानंतर 2014ला देवेंद्र फडणवीस आणि मी त्यांच्याकडे गेलो आणि सांगितलं की बाबासाहेबांचा हा विषय गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे. ताबडतोब मोदी साहेबांनी सही केली आणि टेक्स्टाईल मिनिस्टरला तर सांगितलं आणि ती जमीन आपल्याला मिळाली. कामाला थोडा उशीर लागला, कोविडमुळं 2-2.5 वर्ष गेली, पण बाबासाहेबांचा भव्य दिव्य पुतळा उभा राहणार आहे. राम सुतार जे दिल्लीमध्ये आहे ते ते पुतळा बनवत आहेत, 350 फुटाचा. भारतामध्ये नंबर 2चा पुतळा आहे. सरदार वल्लभभाई पटेल यांचा पुतळा गुजरातमध्ये आहे आणि त्यानंतर उंच पुतळा जर कुठला असेल तर तो पुतळा आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, या ठिकाणचा इंदू मिलच्या जागेवरचा. आणि जगात उत्कृष्ट अशा पद्धतीचं स्मारक उभं राहणार आहे. थोडा वेळ लागलेला आहे, पुतळा बनवण्यासाठी वेळ लागतोय, पुतळा मजबूत बनला पाहिजे.
आणि 1.5 वर्षाच्या आतमध्ये ते काम पूर्ण होण्याची शक्यता आहे. मोदी साहेबांच्या काळामध्ये 26 अलीपूर रोडला सुंदर स्मारक उभं राहिलंय. जनपथ रोडवर डॉक्टर आंबेडकर इंटरनॅशनल सेंटर उभं राहिलेलं आहे. लंडनमध्ये बाबासाहेब आंबेडकरांचं घर विकत घेऊन तिथं म्युझियम बनवण्यात आलेलं आहे. महूमध्ये बाबासाहेबांचं जे जन्मस्थळ आहे त्या ठिकाणी चांगलं स्मारक उभं राहिलेलं आहे. असे अनेक प्रश्न जे आहेत ते प्रश्न मोदी साहेबांच्या काळामध्ये सुटलेले आहेत. पण त्यांच्यावर आरोप करून राहुल गांधीजी सातत्यानं सांगतात हे संविधान बदलणार आहेत. आदरणीय इंदिरा गांधीजींनी संविधान बदललं होतं देशामध्ये इमर्जन्सी आणून, आणि संविधान कोणीच बदलू शकत नाही हे लोकांच्या लक्षात आलं. कालच्या निवडणुकीमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी सगळ्या दलित जनतेचे आभार मानलेले आहेत. दलितांनी मोठ्या प्रमाणामध्ये भराभर भराभर मतदान केलं महायुतीला. महाविकास आघाडीच्या लक्षात आलं नाही. महाविकास आघाडी स्वप्नात राहिली, झोपेत राहिली. आमचं सरकार येणार, हा मुख्यमंत्री होणार की तो मुख्यमंत्री होणार, या वादामध्ये ते राहिले आणि आमच्या तीन नेत्यांनी वाद केला नाही. त्या तिघांनी सांगितलं होतं की आम्ही मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये नाही आणि जनतेने भरभरून पाठिंबा दिला. आमच्या सगळ्या बहिणींनी, लाडक्या बहिणींनी पाठिंबा दिला, <clears throat> दलित बौद्धांनी पाठिंबा दिला, सर्व समाजांनी मोठ्या प्रमाणात पाठिंबा दिला आणि 288 पैकी 237 जागा निवडून आल्या. देवेंद्र फडणवीस यांनी सगळ्या दलित जनतेचे, सगळ्या महाराष्ट्राचे आभार मानलेले आहेत. आणि आता आम्ही थांबणार नाही. कुणी आम्हाला थांबवण्याचा प्रयत्न केला तर आम्ही थांबणार नाही. आमची विकासाची गाडी आता भरधावपणे पुढे जाणार आहे. आमच्या आडू येण्याचा प्रयत्न करू नका. आम्हाला महाराष्ट्राचा विकास करायचा आहे, महाराष्ट्रातल्या प्रत्येक जनतेला न्याय द्यायचा आहे. मराठा समाजाच्या आरक्षणाचा मुद्दा अजूनही पेंडिंग आहे, पण महाराष्ट्र सरकारने आरक्षण दिलेलं आहे 10%. आणि मराठा समाजाला सुद्धा गोरगरीब मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे ही आमची सर्वात अगोदरची मागणी होती. सर्वात अगोदर मी मागणी केली होती. माननीय मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाज खडबडून जागा केलेला आहे. मराठा समाजाच्या आरक्षणाला आमचा पाठिंबा आहे आणि महाराष्ट्रामध्ये जो विकास होणार आहे त्या विकासामध्ये रिपब्लिकन पक्ष आघाडीवर राहणार आहे या सरकारच्या सोबत. या सरकारमध्ये रिपब्लिकन पक्षाचा मंत्री असला पाहिजे, आम्ही त्यांना ठणकावून सांगितलेलं आहे.
काल मी अमितभाई शाह यांची भेट घेतलेली आहे, JP Nadda यांची भेट घेतलेली आहे, देवेंद्रजींबरोबर अनेक वेळेला चर्चा झालेली आहे आणि या वेळेला रिपब्लिकन पक्षाचा नक्की मंत्री असेल असं त्यांनी सांगितलेलं आहे. सत्तेमध्ये रिपब्लिकन पक्षाला मोठी भागीदारी देण्याचं मान्य केलेलं आहे. 2-3 आपल्याला चेअरमन पद मिळण्याची शक्यता आहे. प्रत्येक जिल्ह्याला महामंडळाचं डायरेक्टर पद, सदस्य पद कसं मिळेल, DPDCची कमिटी कशी मिळेल, तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये जे SU आहे ते एका जिल्ह्याला 400-500 तरी मिळतील. मुंबई शहरामध्ये 2 जिल्हे जे आहेत त्याच्यामध्ये जवळजवळ 1000, 1200, 1500 लोकांना कसं SU मिळेल. आमच्या महिलांना सुद्धा ज्या महिला कमिटी आहे त्याच्यामध्ये कशी संधी मिळेल, युवकांना कशी संधी मिळेल, सिनियर लोकांना कशी संधी मिळेल, या दृष्टिकोनातून माझा प्रयत्न राहणार आहे. आपल्याला एक मंत्रिपद मिळणार आहे, पण रोज मला 20-25 लोकांचे फोन येतात आणि मला सांगतात की आम्ही एवढं वर्ष काम केलेलं आहे, आमचा नंबर लावा. मी सांगितलं एकाचा नंबर लागणार आहे, कोणाचा लागणार आहे ते मला अजून माहीत नाही आहे. ठीक आहे, एकाचा नंबर लागेल. आपल्यामध्ये अनेक कार्यकर्त्यांनी मोठं काम केलेलं आहे. आपल्यासारखे कार्यकर्ते माझ्या पाठीशी उपाशी तापाशी उभे राहिले, माझ्यावर त्यांनी मोठा विश्वास टाकला, माझ्यावर त्यांनी अत्यंत प्रेम दाखवलं आणि त्यामुळे मला दिल्लीच्या तख्तापर्यंत पोहोचता आलं. आपण माझ्या पाठीमागे नसता तर मला दिल्लीपर्यंत पोहोचता आलं नसतं, मी मुंबईतच राहिलो असतो, मी फक्त सिद्धार्थ हॉस्टेलमध्येच राहिलो असतो. आपण माझ्या पाठीस उभे राहिलात, आपण मला बळ दिलं, आपण मला ताकद दिली, आपण मला विश्वास दिलात, आपण मला प्रेम दिलं, आपण मला दिशा दिली आणि बाबासाहेब आंबेडकरांचा निळा झेंडा घेऊ. मी जरी भाजपसोबत असलो, शिवसेनेसोबत असलो, राष्ट्रवादी बरोबर असलो तरी माझ्या हातामध्ये निळा झेंडा आहे, बाबासाहेब आंबेडकरांचा विचार आहे, बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आहे आणि या संविधानाची शपथ काल देवेंद्र फडणवीसजींनी, एकनाथ शिंदेजींनी, अजितदादांनी घेतलेली आहे. त्यामुळे संविधान सर्वांना मान्य आहे. ज्याला संविधान मान्य नाही त्यांनी चालते व्हा, या देशात राहण्याचा त्यांना अधिकार नाही, ज्यांना संविधान मान्य नसेल त्यांना. आणि म्हणून बंधू आणि भगिनींनो, आजचा दिवस आपल्यासाठी प्रेरणादायक दिवस आहे. जरी बाबासाहेब आंबेडकर आपल्यातून गेले, पण आज बाबासाहेब आंबेडकर आपल्या मनामनामध्ये जिवंत आहे, गावागावामध्ये जिवंत आहे आणि या जगामध्ये आणि भारतामध्ये सर्वात जास्त पुतळे कोणाचे असतील तर ते माझ्या भीमाचे पुतळे आहेत. गावागावामध्ये, वस्ती वस्तीमध्ये, अनेक कलेक्टर ऑफिस समोर, रेल्वे स्टेशन जवळ, सगळ्या ठिकाणी आमचा समाज जागृत आहे. ज्या ज्या ठिकाणी आमची SC ST welfare association आहे त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये शिवरायांचा जिथं फोटो असतो तिथं बाबासाहेबांचा फोटो असतो.
शिवरायांचा जिथं पुतळा असतो तिथं बाबासाहेबांचा पुतळा आजूबाजूला असतोच आणि त्यामुळं बाबासाहेब आंबेडकरांचे आपल्यावर फार मोठे उपकार आहे आणि म्हणून आपला समाज पुढे जातो आहे, आपला समाज या ताकदीने पुढे जातो आहे. आपण आर्थिकदृष्ट्या सबळ होऊया, आपले छोटे मोठे उद्योग आपण टाकूया, आपण लखपती आहोत. आपण गावागावातल्या तालुक्या तालुक्यातल्या लोकांनी करोडपती होणं अत्यंत आवश्यक आहे. चांगल्या मार्गाने आपल्याला पैसे कमवायचे आहेत आणि आपल्या समाजातल्या तरुणांना रोजगार मिळवून द्यायचा आहे. 2, 5, 10, 20, 25, 50, 100 एवढ्या लोकांना रोजगार मिळवून देण्यासाठी सरकारच्या अनेक योजना आहेत, MSMEच्या योजना आहेत. माझ्या मंत्रालयाची व्हेंचर कॅपिटल फंड आहे, 15 कोटीपर्यंत त्या ठिकाणी पैसे मिळतात. अनेक स्कीम आहेत, सरकारच्या त्यात अभ्यास करा आणि आपल्याला स्वतःच्या पायावर आपण उभे राहिलं पाहिजे, आर्थिकदृष्ट्या सबळ झालं पाहिजे. कुणासमोर आपल्याला गुलामगिरी करण्याची गरज नाही, कुणासमोर आपल्याला मान टेकण्याची गरज अजिबात नाही. आता आम्ही स्वाभिमानी आहोत. बाबासाहेबांच्या जय भीममुळे आम्हाला मोठी ताकद मिळालेली आहे आणि जय भीमचा आवाज काढला की आमच्या समाजातल्या तरुणांच्या रक्तारक्तामध्ये एक जबरदस्त अशा पद्धतीचं वादळ उभं राहतं. बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान झाला, रमाबाई कॉलनीमध्ये 10 तरुणांनी 10 लोकांनी त्या ठिकाणी बलिदान दिलेलं आहे, रक्त सांडलेलं आहे. बाबासाहेबांच्या नादाला कोणी लावू नका, लागू नका. बाबासाहेबांचा अपमान करण्यात कोणी मनात आणू नका. तर बाबासाहेब आंबेडकरांचा कोणी अपमान केला तर त्यांना टराटरा फाडून टाकल्याशिवाय आमचा समाज अजिबात राहणार नाही. आम्ही बाबासाहेबांचे अनुयायी आहोत. बाबासाहेबांचं स्मारक या ठिकाणी चैत्यभूमी आहे. चैत्यभूमीचंही लवकरात लवकर रिनोव्हेशन किंवा त्याचं जे रिनोव्हेशन होणं अत्यंत आवश्यक आहे. तो बऱ्याच वर्षापासूनचा तो जुना तर झालेला आहे. मुंबई महानगरपालिकेने लवकरात लवकर लक्ष द्यायचं आहे. आंबेडकर फॅमिलीला विश्वासामध्ये घेऊन त्या ठिकाणी भव्य दिव्य असा चैत्य उभा राहायला पाहिजे. मी दिल्लीमध्ये प्रयत्न केलेला आहे. चैत्यभूमीचा रस्ता फार छोटा आहे, तो रस्ता वाढवण्यासाठी तो सेल्फी पॉईंट आहे, त्या सेल्फी पॉईंट पासून ते पुढेपर्यंत तेवढा रस्ता तो वाढला तर त्या ठिकाणी चैत्यभूमीला जाणाऱ्या लोकांच्यासाठी त्याचा चांगला उपयोग होणार आहे. एक मोठा अशा पद्धतीचा स्तूप, त्याच्या बाजूला एक मोठी बिल्डिंग, त्या ठिकाणी लायब्ररी असेल, भिक्खू निवास असेल किंवा अजूनही त्यामध्ये काय वेगवेगळे मेडिटेशन सेंटर असेल, ते सुद्धा त्या ठिकाणी होणं अत्यंत आवश्यक आहे. त्यासाठी महानगरपालिकेशी मी बोललेलो आहे. फक्त आंबेडकर फॅमिलीला एवढंच निवेदन आहे की चैत्यभूमीला काही धोका होऊ नये. त्यांच्याकडून अजूनही त्याला ग्रीन सिग्नल मिळत नाही आहे आणि त्यामुळं ते चैत्यभूमीचं काम महानगरपालिका म्हणजे होत नाही आहे. त्यामुळे ते काम लवकरात लवकर व्हावं अशी आमची इच्छा आहे. आंबेडकर फॅमिली आमचीच आहे. आंबेडकर फॅमिलीबद्दल आम्हाला आदर आहे. बाळासाहेब आंबेडकर असोत, आनंदराज आंबेडकर असोत, भीमराव आंबेडकर असोत, या सगळ्यांच्याबद्दल आम्हाला आदर आहे. बाबासाहेब आंबेडकर नसते तर आम्हाला कोणी विचारलं नसतं. त्यामुळे आंबेडकर फॅमिलीवर आमचा पूर्णपणे विश्वास आहे. पण त्यांनी चैत्यभूमीसाठी एवढा वेळ काढू नये. उद्या काहीतरी चैत्यभूमीला काही कमी जास्त झालं तर पुन्हा सरकारवरती पुन्हा ठपका नको. सरकार जेवढे पैसे पाहिजे तेवढे पैसे द्यायला तयार आहे. महानगरपालिका 40-50 कोटी खर्च करायला तयार आहे. सरकार आता आपलंच आहे. अजून त्यामध्ये काही पैसे गेले 50 कोटी 100 कोटी तरी काही हरकत नाही. पण बाबासाहेब आंबेडकरांचं भव्य दिव्य अशा पद्धतीचं स्तूप किंवा त्या ठिकाणी चैत्यभूमीला उभं राहिलं पाहिजे अशी आमची इच्छा आहे. आणि त्यासाठी आपण सगळ्यांनी मिळून प्रयत्न करायचा आहे. त्यामुळे आज इथे आपण सगळेजण आज या ठिकाणी आलात त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचं हार्दिक हार्दिक आभार व्यक्त करतो. आणि वेळ बरीच झालेली आहे, बऱ्याच लोकांना आपापल्या गावी जायचं आहे, म्हणून मी या ठिकाणी जास्त न बोलता सगळ्यांनी 2 मिनिटं उठून बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करायचं आहे आणि बाबासाहेबांना आदरांजली अर्पण करण्यासाठी आपण सर्वांनी 2 मिनिटं उठून उभं राहायचं आहे. नमो बुद्धाय.